अडकोनेव नांदेड C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. श्री क्षेत्र खंडेरायाची यात्रा तरोडा बुद्रुक येथे उत्साहात संपन्न. मागील दीडशे वर्षापासूनच्या परंपरेनुसार दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र खंडेरायाची यात्रा तरोडा बुद्रुक येथे दिनांक सात एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. माळेगाव येथे ज्याप्रमाणे यात्रेच्या पहिल्या दिवशी मोठ्या उत्साहात खंडेरायाची पालखी निघते, त्याप्रमाणे तरोडा बुद्रुक येथे देखील दिनांक सात एप्रिल रोजी सकाळीपासून गावभर पालखीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वारू देवकर व गावकरी वारूच्या चापकाच्या कडकडाटा व हलकीच्या आणि सनईच्या वाद्याच्या सुरात तरोडा बुद्रुक हे गाव दुमदुमून गेले होते. तर पालखीवरील भंडाऱ्याच्या उधळणीने तरोडा बुद्रुक हे गाव, गावातील रस्ते, यात्रेला आलेले भाविक व गावकरी हे भंडाऱ्याने हळदीसारखे पिवळे झाले होते. अक्षरशः तरोडा बुद्रुक या गावाला काही वेळाकरिता माळेगावसारखे रूप आले होते. तर खंडेरायाची निघालेली पालखी ही तरोडा बुद्रुक येथे नसून अक्षरशः माळेगावमध्ये असल्यासारखे दिसत होते. यावेळी वारूच्या चापकाचे फटके मारून घेण्यास लहान थोर तरुणांसह म्हाताऱ्याने देखील अगदी आनंदाने नाचत तरोडा बुद्रुक येथील गावकरी व यात्रेला आलेले भाविक देखील पालखीच्या रॅलीत दंगून गेले होते. तर पालखी संपल्यानंतर लगेच यात्रेनिमित्त कुस्तीचे देखील आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी चार वाजता कुस्त्याला सुरुवात करण्यात आली. तर तरोडा बुद्रुक येथील श्री क्षेत्र खंडेरायाच्या यात्रेला महाराष्ट्रातूनच नाही तर बाहेर राज्यातून देखील कुस्ती खेळण्यासाठी मल्ल कुस्ती खेळाडू तरोडा बुद्रुक येथे खंडेरायाच्या यात्रेसाठी आले होते. पाहूया पुढील सविस्तर वृत्तांत.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र खंडेरायाची यात्रा तरोडा बुद्रुक मूळ गावी आयोजित केलेली आहे. पारंपरिक देवकर आणि खंडेरायाची पालखी आणि वारू मुळ्याच्या तालावर सातत्यानं दीडशे वर्षाची परंपरा तरोडा बुद्रुक मूळ गावामध्ये चालू आहे. आणि या माध्यमातून नांदेड जिल्ह्यात नव्हे तर संबंध महाराष्ट्रामधून, मराठवाड्यामधून अतिशय मोठे मल्ल या ठिकाणी कुस्तीसाठी येत असतात आणि दिल्लीपासून सुद्धा या ठिकाणी पैलवान येतात. या ठिकाणी जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा डाव कुस्तीचा आखाडा हा तरोडा बुद्रुकमध्ये भरला जातो. माझी पुऱ्या पैलवान बांधवांना या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की आता पाच वाजता कुस्त्याचा डाव चालू होतोय आखाडा, आपण सर्वांनी या ठिकाणी यावं आणि खंडेरायाचं दर्शन घ्यावं आणि कुस्तीच्या मल्लाचा आपण या ठिकाणी आखाड्याचा हे करावा, स्वाद घ्यावा.